शेतकरी बंधूंनो, सेंद्रिय शेतीचा आत्मा म्हणजे 10 ड्रम थेरी. 10 ड्रम थेरी ही आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये अत्यंत आवश्यक आहे. यासाठी em1 हे द्रावण आणून आपल्याला त्यापासून 10 ड्रम तयार करता येतात. 10 ड्रम यामध्ये जे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम तयार होतात त्यापासून आपल्या शेतीमध्ये वापर करावा लागतो आणि आपली शेती अत्यंत सुपीक होते. आपल्याला माहीत आहे की जमिनीचं आरोग्य बिघडलं आहे, त्यामुळं अत्यंत कमी किमतीमध्ये असलेलं हा em1 जो जीवाणू आहे त्यापासून आपल्याला 10 ड्रमच्या माध्यमातून आपल्या शेतीसाठी जीवाणूयुक्त असं द्रावण तयार करता येतं. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना पाठवा. Thank you.